नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 2 नोव्हेंबर भागामध्ये जयंत जानूशी कसा वागत असतो यामुळे विश्वाला खूप राग येतो. तो आता सगळं आठवतो आणि एका चिठ्ठीवर लिहितो. तो आता सिद्धूकडे देतो आणि निघून जातो. संतोष म्हणतो, सिद्धू वाच त्यामध्ये काय आहे. सिद्धू म्हणतो, अहो पण ते जयंतसाठी आहे. संतोष म्हणतो, जानूचा मित्र, त्याने चिठ्ठी लिहिली आणि ते पण कोणासाठी? जयंतसाठी. आणि तू त्याला देणार? अरे हे जयंतला आवडणार आहे का? त्याला त्याने त्रासच होणार. आणि आपण इथे का राहिलो? त्याचा त्रास कमी करण्यासाठी. त्याची आपल्याला काळजी घ्यायची ना. मग जानूच्या मित्राने ह्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं हे आपल्याला नको कळायला. आता काही वेळासाठी संतोषचं बोलणं सिद्धूलाही पटतं. तो चिठ्ठी उघडायला लागतो, पण सिद्धूचं मन काय मानत नाही. तो आता जयंतकडे जातो. जयंत हालचाल करत असतो. तो म्हणतो, जयंत, जानूचा मित्र आला होता आणि त्याने तुझ्यासाठी ही चिठ्ठी दिली आहे. जयंत म्हणतो, जानूचा मित्र? कुठला मित्र? सिद्धू म्हणतो, काय बरं नाव होतं? विश्वा. जयंत म्हणतो, विश्वा आणि जानूचा मित्र? सिद्धू म्हणतो, हो, तो तसाच म्हटला. भावनाला लक्ष्मीसाठी खूप दुःख होत असतं आणि ती रेणुकाला बोलून दाखवते. रेणुका म्हणते, तुझ्या आईवडिलांचं दुःख कमी करण्यासाठी एकच उपाय आहे. भावना म्हणते, काकू तो कुठला सांगा ना मला. रेणुका सांगते, बाळ, घरात नातवंड आली ना आपोआपच वातावरण बदलेल आणि काय सांगावं, तुझ्या पोटी जानू येईल. आता मात्र भावना चांगली शॉक होते आणि म्हणते, काकू. रेणुका म्हणते, हे बघ भावना, मी जे काय बोलते ना ते फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्या घरच्यांसाठी, आणि तुला पटतंय ना तुझ्या पोटी जानू येऊ शकते. आता मात्र खरंचच भावना विचारत पडते. जानू किचनमध्ये जाते तेव्हा ललिता स्वयंपाक करत असते. जानू म्हणते, काकू मी मदत करू का? ललिता म्हणते, नको गं, तू बस, मी तुझ्यासाठी चहा करू का? जानू म्हणते, नको काकू, द्या ना, हे काम मी करते. ललिता म्हणते, ठीक आहे. आता ती जानू आणि एक कामवाली सगळं काम उरकून टाकतात. तेवढ्या सई उड्या मारतच येते आणि म्हणते, आज काय स्पेशल? ललिता म्हणते, आज सगळी कामं उरकली आहे, आज तनू होती ना मदतीला. आता जानू घाबरते आणि तिच्याकडे बघायला लागते आणि सई जानूकडे बघत असते. तिला आता चेहरा ओळखीचा वाटतो. ती मनात म्हणते, हिला कुठेतरी पाहिलंय मी. खरं ते एक कार्यक्रम सईनेच अरेंज केलेला असतो आणि त्याचमध्ये जयंत, जानू आणि सगळेच असतात. आता ती मनात म्हणते, जयंत कारखानीस यांचा कार्यक्रम मी अरेंज केला होता आणि त्यांची बायको म्हणजे विश्वाची मैत्रीण. आता सईला एक एक आठवायला लागतं. जानू मात्र तिच्याकडं घाबरून बघत असते आणि म्हणते, काकू मी येते आ. सई म्हणते, तनुजा. ललिता म्हणते, हो तनुजा. आता बघूया सई ओळख दाखवते की नाही. पुढील अपडेट आज जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.